पशुधन चोरणाऱ्या एकाला अटक, दुसरा फरार. शेतकऱ्यांचे पशुधन चोरणाऱ्या एकाला रांजणगाव एमआयडीसी पोलिसांनी अटक केली असून एक आरोपी फरार झालाय. पद्माकर उर्फ नागेश शांताराम मोरे, वय तेवीस, राहणार कळबांड कळंबाड, जिल्हा परिषद शाळेजवळ, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे असे या प्रकरणी ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून न्यायालयाने आरोपीला नऊ जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. दुसरा आरोपी नरेश मोरे, राहणार कळंबाड, जिल्हा परिषद शाळेजवळ, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे हा पोलिसांची चाहूल लागल्याने फरार झालाय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार रांजणगाव गणपती हद्दीतील लांडे वस्ती, सोने सांगवी रोड लगत राहणारे शेतकरी रमेश तबन खेडकर, वय बहात्तर वर्ष, यांच्या गोठ्यातील पंढरपुरी जातीच्या दोन म्हशी बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री चोरीस गेल्या होत्या. अज्ञात आरोपींविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांनी गुन्ह्यातील आरोपी तसेच चोरीस गेलेल्या म्हशींचा शोध घेण्याच्या सूचना सहाय्यक फौजदार दत्तात्रेय शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल उमेश कुतवळ यांना दिल्या होत्या. पोलिसांनी दीडशे ते दोनशे सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील व्हिडिओ फुटेज तपासून आरोपी गुन्ह्यातील म्हशींसमवेत त्यांच्या पिकअप गाडीतून कळंबाड येथे गेल्याचं दिसून आलंय. त्या ठिकाणी गेल्यानंतर पोलिसांना चोरीस गेलेल्या म्हशी दिसून आल्या. आरोपीकडून चोरीस गेलेल्या दोन म्हशी, इतर ठिकाणावरून चोरलेल्या तीन म्हशी तसेच गुन्ह्यात वापरलेली M H zero five D K two seven six one या क्रमांकाची पिकअप जप्त केली. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.